badlapur अत्याचार प्रकरणातील नराधम आरोपी अक्षय शिंदे याची आता पीडित मुलीसमोर ओळख परेड करण्यात येणार आहे. एसआयटीने आरोपीची ओळख परेड करण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज केला होता. त्यानुसार आता न्यायालयानं आरोपी अक्षय शिंदे याची ओळख परेड करण्यासाठी परवानगी दिली आहे. अक्षय शिंदे हा सध्या तळोजा कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहे. त्यामुळे आता येत्या 1 ते 2 दिवसात जेलमध्ये अक्षय शिंदे याची पीडित मुलीसमोर ओळख परेड करण्यात येणार आहे. अत्याचार प्रकरणात कोणतीही त्रुटी राहू नये म्हणून ही ओळख परेड करण्यात येणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.